अध्याय चव्वेचाळीस. पांचालेश व कदंबेश्वर. अगस्ती मुनींनी यमुना स्नान केले. गोकुळेशाची पूजा केली. पुढे ते लोपामुद्रेसह मार्गात अनेक तीर्थात स्नान आणि लिंगांचे पूजन करीत पाचगावच्या पांचालेश्वरी आले. तेथे इच्छित फल प्रदान करणारे भैरवाचे स्थान आहे. तेथे त्यांनी गरुडतीर्थी, कृष्णतीर्थी स्नान केले. गरुडेश, कृष्णेशाचे पूजन केले. क्षेत्रपाल भैरवाचे पूजन केले. नंतर त्यांनी पांचाल तीर्थात स्नान केले. पांचालेश्वराचे पूजन केले. त्यावेळी लोपामुद्रेने या पांचालेशाची महती आपल्या पतीस विचारली. तिचे मनोरथ पूर्ण करण्याकरिता मुनींनी महती कथन केली. सर्व पापांचे हरण करणारा ईश्वर पांचालेश. पांडव वनवासात असताना द्रौपदी तथा पांचालीने याच ठिकाणी तपश्चर्या केली. त्यावेळी योगयोगेश्वर श्रीकृष्ण तेथे प्रकट झाले. त्यावेळी पांचालीने श्रीकृष्ण आणि गरुड यांचे चरण क्षाळिले. त्या ठिकाणी कृष्णतीर्थ व गरुड तीर्थ निर्माण झाले. या ठिकाणी त्रयमूर्ती अवतार साक्षात दत्तगुरू भिक्षा मागण्याकरिता येत असत. पांचालीने करवीर नगरीच्या चार दरवाजात अन्नछत्रे उघडली. त्या ठिकाणी पांडवांनी पांचाल तीर्थ निर्माण केले आणि पांचालेश्वराची प्रतिष्ठापना केली. पांचालेश्वराचे पूजन केल्यामुळे पांडवांना आपले पूर्ववैभव प्राप्त झाले. कंदबा नावाची कोल्हासुराची पत्नी होती. तिची अपत्ये वाचत नसत. तेव्हा तिने त्या ठिकाणी कदंबतीर्थ निर्माण केले. कंदबेश्वराची प्रतिष्ठापना केली. त्याची भक्ती करण्यास तिने आरंभ केला. तिच्या अनन्य भक्तीमुळे महालक्ष्मी प्रसन्न झाली. ती लिंगातून प्रकट झाली. तिने कंदबेला वरदान दिले, तुझी कामना पूर्ण होईल. भक्तांच्या मनीषापूर्तीसाठी या लिंगात माझा निवास असेल. अगस्ती मुनींनी कदंबतीर्थी स्नान केले. कदंबेश्वराचे मनोभावे पूजन केले.